नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते तुमच्या माहितीसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, जे काही नवीन दुसरे कलाकार असतात त्यांची copy karu naka, कारण आपल्यामध्ये काय गुण आहेत, खरोखर काय गुण आहेत, मी काय करू शकतो ते करा. स्वतःच्या मनावर ज्याचा त्याचा स्वतःचा टॅलेंट असतो आणि ते टॅलेंटवर चालू शकता. तर मित्रांनो, सगळ्यामध्ये काही ना काही देवाने प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळा गुण दिलेला असतो. कुणाच्या अंगामध्ये डान्स करण्याची कला असते, तर कुणाच्या अंगामध्ये गायन करण्याची कला असते. तर मित्रांनो, कुणी ॲक्टर बनू शकतो, कुणी वेगवेगळे कलाकार असतात, ते सगळ्यांच्या मनामध्ये वेगवेगळी कला असते. तर मित्रांनो, उदाहरणार्थ Palghar kalakar आहेत. जे Palghar kalakar आहेत त्यांच्यामध्ये कोणी ॲक्टिंग करू शकतो, कोणी डान्स चांगला करू शकतो, कोणी गायन करू शकतो. तर वेगवेगळ्यामध्ये वेगवेगळी कला असते. तर मित्रांनो, Mahesh Umbarsada झाला तर तो खूप चांगल्या पद्धतीने डान्स करू शकतो. तर एखाद्याला Mahesh Umbarsada आवडतो, तर एखादा म्हणू शकतो मी त्याच्यासारखा डान्स करेन आणि त्याच्यासारखा हिरो बनेन. तर एखाद्याला जर तसा डान्स करता आला नाही तर तो Mahesh Umbarsada बनू शकतो का? नाही ना. तर मित्रांनो, अशा वेगवेगळ्या कलाकारांची copy karu naka. स्वतःच्या मनामध्ये काय आहे का, मी काय करू शकतो हे तुम्ही मनात धरा. आणि सगळ्यांमध्ये एक काही ना काही चांगली कला असते, तर ती चांगली कला काही ना काही करू शकतो. तर मित्रांनो, डान्स किंवा गायन किंवा ॲक्टिंग ह्या गोष्टी झाल्या. तर मित्रांनो, तुमच्यामध्ये काय चांगल्या पद्धतीमध्ये गुण आहे ते करा. कारण आपण जर एखादी ॲक्टिंग करायला गेलो आणि तिथं आपल्याला ॲक्टिंग येतच नाही, तर आपण गुंतत गुंतत ती ॲक्टिंग करू शकतो. तर ती चांगल्या पद्धतीने आपल्याला येत नाही. तर मित्रांनो, एखाद्या ठिकाणी लग्नामध्ये गेलं, लग्नामध्ये जाताना आपल्याला जर डान्स आला नाही ना, आपण जर एखाद्या ते बाकीचे मुलं चांगल्या पद्धतीने डान्स करतात आणि आपल्याला पायसुद्धा वेगळ्या पद्धतीने टाकता येतो. तर आपल्याला जर डान्स येत नाही तर आपण इकडच्या तिकडे पाय टाकतो. तर त्यावेळेस आपल्याला जेव्हा डान्स येत नाही त्यावेळेस दुसरे मुलं किंवा मुली हसतात, तर पहा कसा डान्स करतो. त्याच्यामुळे जी कला येते तीच कला करा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादी मुलगी म्हणू शकते, मला तर Sakshi Pagi बनायचं आहे, तर ती बनू शकते का? तिच्यासारखा डान्स करू शकते का? नाही ना. तर मित्रांनो, असा होत नाही. आपल्यामध्ये काय कला आहे ती कला करा, दुसऱ्यामध्ये काय आहे त्याची कॉपी करून मी तसं करणार असं कधीच होत नाही. आणि डायरेक्ट दुसऱ्याची कॉपी करून तसंच्या तसंच मला येईल असं 100% होणारच नाही. कारण आपल्यामध्ये पण काही त्याच्यापेक्षाही चांगले गुण असतात आणि त्याच्यापेक्षा चांगले गुण असतात आणि त्याच्यापेक्षा आपले काहीतरी अलग करू शकतो. तर मित्रांनो, अलग करा आणि चांगल्या पद्धतीने करा. तर मित्रांनो, आणि तुम्हाला टेक चॅनलमध्ये बोलायची पद्धत नसेल तर तुम्ही तो टेक चॅनल चांगल्या पद्धतीने चालू शकता का? नाही ना. तर मित्रांनो, तुम्हाला जर टेकची माहिती नसेल तर तुम्ही दुसरा ब्लॉगिंगचा चॅनल खडा करून तुम्ही ब्लॉगिंग करू शकता आणि चांगल्या पद्धतीने ब्लॉगर असाल तर तुमचा चॅनल लवकरात लवकर ग्रो होऊन तुमच्या चांगल्या मार्गाला लागू शकता. आणि तुम्हाला जर गायनची कला असते तर तुम्हाला जर गायनची कला असेल तर तुम्ही गायन करून चांगल्या पद्धतीने वेगळं काहीतरी करून काहीतरी नवीन बनू शकता. तर मित्रांनो, dusaryachi copy karu naka. स्वतःच्या मनावर आपल्यामध्ये काय गुण आहे तो गुण तुम्ही वापरा आणि तुमच्या तुमच्या मनाने चांगलं करा. चांगलं टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन आणि टॅग्स भरून तुम्ही चांगले पद्धतीने चॅनल खडा करून तुम्ही चांगला यूट्यूब चॅनल बनवून तुम्ही चांगल्या मार्गाला लागाल आणि तुम्हाला तो चॅनल ग्रो होण्यासाठी जास्त वेळ पण लागणार नाही. 2 ते 3 महिन्यामध्ये पण 2 ते 3 महिन्यामध्ये सुद्धा चांगले कला असली तर लवकरात लवकर चॅनल ग्रो होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही dusaryachi copy karu naka. स्वतःच्या मनावर आपल्यामध्ये कशाची कला जास्त आहे ती कला वापरून आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकता. सांगायचा उद्देश एवढाच आहे, dusaryachi copy karu naka आणि स्वतःच्या मनामध्ये माझ्यामध्ये काय नेमकं काहाची कला चांगली अवगत आहे. तर मित्रांनो, स्वतःच्या कलेने तुम्ही चांगलं काम करून आणि लवकरात लवकर चॅनल ग्रो करून तुम्ही चांगल्या मार्गाला लागू शकता. तर मित्रांनो, स्वतःच्या मार्गाने चांगल्या पद्धतीने काम करा आणि स्वतःच्या हिमतीवर तुम्ही पुढे जा. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे मला. जय हिंद, वंदे मातरम.